Sv Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आज आपण जेम्स वॅट यांची माहिती जाणून घेऊ. जेम्स वॅट यांचा जन्म ग्रीनक, स्कॉटलंड, एकोणावीस जानेवारी सतराशे छत्तीस ते पंचवीस ऑगस्ट अठराशे एकोणावीस. जेम्स वॅट हे एक स्कॉटिश संशोधक व उपकरण निर्माते होते. त्यांच्या वडिलांचा जहाज बांधणीचा व बांधकामाचा व्यवसाय होता आणि त्यांची एक कार्यशाळा होती. जेम्स अशक्त असल्याने त्याचे शिक्षण घरीच झाले. नंतर शाळेत जाऊन त्यांनी लॅटिन, ग्रीक व गणित या विषयाचे अध्ययन केले. त्यांना यंत्रोपकरणात विशेष रुची असल्याने त्यांचे खरे शिक्षण वडिलांच्या कार्यशाळेतच झाले. तेथे त्यांनी स्वतः यारीसारख्या यंत्राच्या प्रतिकृती बनविल्या, तसेच जहाजावरच्या उपकरणांची माहिती करून घेतली. आधीच्या इंजिनात मूलभूत स्वरूपाच्या सुधारणा करून त्यांनी बनविलेले वाफेचे इंजिन हे शक्ती निर्माणाचे साधन म्हणून सर्वत्र वापरले जाऊ लागले. औद्योगिक क्रांतीच्या सुरुवातीच्या काळातील हे सर्वात महत्त्वाचे साधन ठरले. जेम्स वॅट यांनी त्यानंतर ग्लासगो व लंडन येथे वैज्ञानिक उपकरणाच्या निर्मितीविषयीचे प्रशिक्षण घेतले. त्या काळी मुख्यतः सर्वेक्षण व मार्गनिर्देशन याकरिता लागणारी उपकरणे बनवित असत. सतराशे सत्तावन्न साली ग्लासगोला परत आल्यावर वैज्ञानिक उपकरण निर्माते म्हणून त्यांनी ग्लासगो विद्यापीठात काम करण्यास सुरुवात केली. तेथे असताना त्यांनी चतुर्थ यंत्र, होकायंत्र, दाबमापक इत्यादी उपकरणे तयार केली. या काळात त्यांचा अनेक वैज्ञानिकांशी परिचय झाला. त्यापैकी जोसेफ ब्लॅक यांच्याबरोबर त्यांची मैत्री जमली व त्या मैत्रीचा त्यांना वाफेच्या इंजिनात सुधारणा करण्याच्या दृष्टीने खूप उपयोग झाला. वाफेवर चालणाऱ्या आगगाडीचा जनक म्हणून जेम्स वॅट यांना ओळखले जाते. जेम्स वॅट लहानपणी अतिशय आळशी होता असे त्यांच्या न बोलण्यामुळे तरी वाटत होते. तो स्वयंपाकघरात त्याच्या आत्याबरोबर बसलेला असताना विस्तवावर एका किटलीमध्ये पाणी उकळत होते. त्या पाण्याची वाफ किटलीच्या तोंडातून बाहेर पडत होती. जेम्स त्या वाफेवर एकदा कप व एकदा चमचा धरत होता व तो कप व चमचा वाफेच्या जोराने कसा खालीवर होतो याचे निरीक्षण करत होता. त्याच्या आळशीपणाबद्दल त्याची आत्या नेहमीच त्याची कान उघडणी करत असे. एके दिवशी योगायोगाने जेम्सच्या कॉलेजच्या प्रयोगशाळेतील न्यूमनचे मॉडेल इंजिन जेम्सकडे दुरुस्तीला आले. इंजिन दुरुस्त करताना जेम्सच्या लक्षात आले की हे इंजिन फक्त थोडाच वेळ काम देण्याच्या योग्यतेचे आहे. विचार केल्यावर त्याच्या ध्यानात आले की न्यूमनचा बॉयलर फार लहान आहे.
ज्यात दट्ट्या असतो त्या सिलिंडरच्या घनफळाच्या तीन ते चार पट वाफ असली तरच तिच्यामार्फत दट्ट्या सिलिंडरच्या टोकापर्यंत लोटला जाऊ शकेल असे त्यांना दिसून आले. अशा रीतीने या इंजिनात वाफ मोठ्या प्रमाणात वाया जाते हे त्यांच्या लक्षात आले. न्यूमनच्या इंजिनमधील खालीवर होणारा दांडा म्हणजे दट्ट्या जेव्हा खाली ओढला जाई तेव्हा त्या सिलिंडरमधील पंप रॉड म्हणजे दांडा वर उचलला जाई. जेम्सने एका सिलिंडरमधील वाफ पंपाने दुसऱ्या सिलिंडरमध्ये नेऊन त्या सिलिंडरवर गार पाण्याचा मारा केला व त्या वाफेचे बाष्पीभवन करून मोकळी पोकळी निर्माण करायची असे ठरवले. त्यामुळे खर्च व वेळ वाचला. दोन सिलिंडरमध्ये त्यांनी एअर पंप बसवला. पुढे जेम्सने या इंजिनमध्ये पुष्कळ सुधारणा केल्या. न्यूमनच्या इंजिनातील दोषावर उपाय शोधताना जेम्सला अचानकपणे इंजिनाला स्वतंत्र असा संघनक, वाफेचे द्रवात पाण्यात रूपांतर करणारे साधन जोडण्याची कल्पना सुचली व हा त्यांचा पहिला व सर्वात महत्त्वाचा शोध ठरला. सिलिंडरात वाफेचे पाण्यात रूपांतर होताना जी सुप्त उष्णता लागते ती वाया जाणे हा न्यूमन इंजिनाचा सर्वात मोठा दोष असल्याचे त्यांच्या ध्यानी आले होते. म्हणून वाफेच्या संघननाचे काम सिलिंडराऐवजी त्याला जोडलेल्या पण त्यापासून अलग असलेल्या कक्षात करण्याचे त्यांनी ठरविले. सिलिंडरातून बाहेर पडणारी वाफ सिलिंडरात नेऊन तेथे तिचे संघनन होते. यामुळे सिलिंडरात पाण्याच्या फवाऱ्याने संघनन करताना सिलिंडर व दट्ट्या थंड होत असे आणि ते परत तापविण्याकरता वारंवार जादा उष्णता लागत असे. संघनकामुळे ही उष्णता वाचते. याशिवाय सिलिंडर व दट्ट्या गरम राहण्यासाठी त्यांनी सिलिंडराभोवती आवेष्टन घालून त्यात वाफ सोडण्याची व्यवस्था केली. यामुळे उष्णतेची व पर्यायाने इंधनाची बचत होऊन इंजिन अधिक कार्यक्षम झाले. अशा रीतीने त्यांनी वाफ इंजिनात मूलभूत सुधारणा केल्या. मात्र वाफ इंजिनाचा शोध त्यांनी लावला हा लोकप्रिय समज चुकीचा आहे, कारण त्यांच्या जन्माच्या वेळीही वाफ इंजिने खाणीतील पाणी उपसण्यासाठी वापरत होती. वॅट यांच्या सुधारणांमुळे वाफ इंजिन चालवायला सोपे झाले. ते अधिक खात्रीशीर रीतीने वापरता येऊ लागले. या अधिक शक्तिशाली वाफ इंजिने बनविता येऊ लागली. यामुळे कागद गिरण्या, कापड गिरण्या, पिठाच्या गिरण्या, लोखंडाचे कारखाने, भट्ट्या, पाणी पुरवठा इत्यादी असंख्य ठिकाणी त्याचा उपयोग होऊ लागला. व्यावसायिक दृष्टीने महत्त्वाच्या ठरलेल्या या इंजिनाचे औद्योगिक क्रांतीला चांगलीच चालना मिळाली. वॅट यांनी जॉन रोबक यांच्याबरोबर वाफेची इंजिने बनविण्याचा व्यवसाय भागीदारीत सुरू केला.
आणि सतराशे एकोणसत्तर साली त्यांनी या इंजिनाचे एकस्व म्हणजे पेटंट घेतले. मात्र या धंद्यात त्यांना विशेष यश मिळाले नाही. दरम्यान अर्थार्जनासाठी त्यांनी चष्म्याच्या व्यापाऱ्याकडील नोकरी, कालव्याचे सर्वेक्षण व खोदकाम, बंदरातील सुधारणा वगैरे कामे केली. या कामांना कंटाळून ते सतराशे चौऱ्याहत्तर साली बर्मिंगहॅमला गेले व तेथे त्यांनी मॅथ्यू बोल्टन यांच्या भागीदारीत नव्याने वाफ इंजिने बनविण्याचा उद्योग सुरू केला. त्यांची ही भागीदारी पंचवीस वर्षे टिकली व उद्योग भरभराटीला आला. सतराशे शहात्तर साली त्यांनी दोन वाफ इंजिने उभारली. त्यापैकी एक दगडी कोळशाच्या खाणीत व दुसरे लोखंडाच्या कारखान्यात उभारले. यामुळे वाफ इंजिनांना मागणी वाढली व धंद्याला ऊर्जितावस्था प्राप्त झाली. पुढील पाच वर्षे म्हणजे सतराशे एक्क्याऐंशी सालापर्यंत त्यांनी तांब्याच्या व कथिलाच्या खाणीतील पाणी उपसण्यासाठी असंख्य वाफ इंजिने उभारून त्याच्या देखभालीचे काम केले. खाण व्यवस्थापकांना इंधनाच्या खर्चात बचत व्हावी असे वाटत होते. तसेच अन्य क्षेत्रातूनही या इंजिनाला मोठी मागणी येण्याची चिन्हे दिसू लागली होती. म्हणून बोल्टन यांनी वॉट यांना इंजिनातील दट्ट्याच्या पश्चाग्र म्हणजे पुढे मागे होणाऱ्या गतीचे भुजादंडाच्या परिभ्रमी म्हणजे फिरत्या गतीत परिवर्तन करण्याची विनंती केली. वॉट यांनी हे काम सतराशे एक्क्याऐंशी साली यशस्वीपणे साध्य केले. त्याकरिता त्यांनी तथाकथित सूर्य व ग्रह दंतचक्र ही योजना केली. त्यामुळे इंजिनाच्या एका आवर्तनात भुजादंडाचे दोन फेरे होतात. सतराशे ब्याऐंशी साली त्यांनी द्विक्रिय इंजिनाचे एकस्व घेतले. या इंजिनात दांडा रेटला व ओढलाही जातो. यासाठी दंड व दट्ट्या नव्या पद्धतीने दृढपणे जोडले जाणे आवश्यक होते. ही समस्या त्यांनी सतराशे चौऱ्याऐंशी साली समांतर गतीचा आपला शोध वापरून सोडविली. या दट्ट्याचा दांडा लंब दिशेत हलेल अशा रीतीने संयोग दांड्याची मांडणी केली. बोल्टन यांच्या सूचनेवरून सतराशे अठ्ठ्याऐंशी साली वॉट यांनी इंजिनाची गती स्वयंचलितपणे नियंत्रित करणारा केंद्रोत्सारी गतिनियंता शोधून काढला व सतराशे नव्वद साली त्यांनी दाबमापक शोधला. यामुळे what engine जवळजवळ परिपूर्ण अवस्थेपर्यंत पोहोचले होते. इंजिनाची शक्ती मोजण्यासाठी त्यांनी त्यांची घोड्याच्या शक्तीची तुलना केली. अशा प्रकारे हॉर्स पॉवर अश्वशक्ती ही संज्ञा प्रचारात आली. त्यानंतर एक अश्वशक्ती म्हणजे एक मिनिटात तेहतीस हजार पाऊंड वजन एक फूट उंच उचलण्यास लागणारी शक्ती हे मूल्य निश्चित केले. दाबमापकाने इंजिनाची अश्वशक्ती मोजीत व अश्वशक्तीनुसार इंजिनाची किंमत ठरवीत. वाफ इंजिनाशिवाय अभियांत्रिकी व रसायनशास्त्र या विषयातही त्यांनी संशोधन केले होते आणि त्यांना भाषा व संगीत यातही रस होता.
त्यांचे काही महत्त्वाचे संशोधन पुढीलप्रमाणे आहे. आपले कार्यालय उबदार ठेवण्यासाठी त्यांनी वाफेच्या वेटोळ्याचा वापर केला होता. इंधनाची बचत करणारी भट्टी, दाब देऊन मजकुराच्या प्रती काढावयाचे यंत्र व प्रतिलिपी शाई, शिल्पाची पुनर्निर्मिती करणारे यंत्र, अम्लतेची चाचणी घेणारे दर्शक, नियामक झडप, क्लोरीनचा वापर करून विरजन, रंग घालवण्याची क्रिया, रंग घालवण्याची क्रिया करण्याचे तंत्र वगैरे त्यांचे शोध महत्त्वाचे आहेत. शिवाय पाणी हे मूलद्रव्य नसून संयुग आहे असे सुचविणारे ते हे पहिले संशोधक होते. ग्लासगो वॉटर कंपनीचे सल्लागार म्हणून त्यांनी काम केले होते. विज्ञान व कला यांचा प्रसार करणाऱ्या लुनर सोसायटीचे ते सदस्य होते. वॉट यांना त्यांच्या संशोधन कार्याबद्दल पुढील अनेक मानसन्मान मिळाले होते. एडिनबरो व लंडन येथील रॉयल सोसायटीचे सदस्यत्व, ग्लासगो विद्यापीठाची डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी, फ्रेंच अकॅडमी ऑफ सायन्सचे परदेशी सदस्यत्व वगैरे त्यांना जहागिरी देऊन करण्यात आली होती, पण ती त्यांनी स्वीकारली नाही. त्यांच्या सन्मानार्थ शक्तीच्या एककाला वॉट हे नाव देण्यात आले असून वेस्टमिन्स्टर अँबे येथे त्यांचा पुतळा उभारला आहे. त्यांचा एक मुलगा जेम्स सागरी अभियंता होता व त्याने जहाजाकरिता वाफ इंजिनाचा वापर केला होता.